कोल्हापूर शहरातून एक अत्यंत धक्कादायक आणि दुःखद बातमी समोर येत आहे. आज दुपारच्या सुमारास गंगावेस परिसरात एक भीषण अपघात झाला आणि या अपघाताने संपूर्ण कोल्हापूर शहर हादरून गेलं. प्राथमिक माहितीनुसार गंगावेस परिसरात वडाप करणारे एक चारचाकी वाहन थेट भाजी मंडईमध्ये घुसले. ही भाजी मंडई नेहमीच गजबजलेली असते आणि त्यात अचानक मोठे वाहन घुसल्यामुळे भाजी विक्रेते आणि खरेदीदारांची एकच तारांबळ उडाली. या अपघातात काही लोक गंभीर जखमी तर एकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, तर जखमींना उपचारासाठी तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या अपघातामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. हा अपघात नेमका कशामुळे झाला याची चौकशी पोलीस करत आहेत.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.